Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
खाली घ्या गाडी. हां हां, बोला सर.
हा देखो.
गेल्या 2 दिवसापासून आमच्या अध्यक्षा, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या नेत्या सन्माननीय सोनिया गांधी यांना ईडीची नोटीस पाठवून नाहक नाहक त्रास देण्याचं काम ईडी मार्फत मोदी सरकार करीत आहे. ह्या मोदी सरकारचा मी निषेध व्यक्त करतो. मला असं वाटतं की लोकशाहीचा घातक, लोकशाहीला ठार करणारा हा निर्णय त्यांनी घेत आहेत. कायम विरोधकांना विरोध करू देत नाहीत, विरोधकांना रस्त्यावर येऊ देत नाहीत, विरोधकांना जाणून बुजून त्रास देऊन विरोधक संपवण्याचं काम, भारतातील लोकशाही संपवण्याचं काम हे मोदी सरकार करीत आहे. मोदी मोदी सरकार म्हणजे नरेंद्र मोदी एक हिटलर, जो हुकुमशाह आहे, जेणेकरून माझं सर्व ऐकावं, मी सर्व सर्वस्व आहे असं अहमपणा आलेला मोदी सरकार, मोदींनी आज जर सोनिया गांधींना जर परत नाहक त्रास दिलं तर भारतातील प्रत्येक काँग्रेस कार्यकर्ता पेटून उठील, हे ध्यानात धरावं. आम्ही ब्रिटिशांना पळवून लावलेली आमची काँग्रेस आहे, न घाबरणारी काँग्रेस आहे, न डगमगणारी काँग्रेस, अशा या मोदी सरकारचा मी निषेध व्यक्त करतो.
करो, ईडीचा गैरवापर बंद करा, ईडीचा गैरवापर बंद करा, ईडीचा गैरवापर बंद करा. मोदी सरकार डरता है, मोदी सरकार डरता है, भाजप सरकार डरता है, भाजप सरकार डरता है. ईडीचा गैरवापर बंद करा, ईडीचा गैरवापर बंद करा. अरे मोदी सरकारचं करायचं काय? अरे मोदी सरकारचं करायचं काय? हे भाजप सरकारचं करायचं काय? अरे मोदी तेरी तानाशाही, अरे मोदी तेरी हिटलरशाही, अरे मोदी तेरी तानाशाही, अरे मोदी तेरी हिटलरशाही. या मोदी सरकारचं करायचं काय? या मोदी सरकारचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? नरेंद्र मोदी मुर्दाबाद, भाजप सरकार मुर्दाबाद, नरेंद्र मोदी मुर्दाबाद, भाजप सरकार मुर्दाबाद. सोनिया जी गांधी, तुम संघर्ष करो. राहुल जी गांधी, तुम संघर्ष करो. प्रणीत ताई, तुम संघर्ष करो.
गेली 2 दिवस झालं सर्व नॅशनल न्यूज वरती पूर्ण और महाराष्ट्र नव्हे तर भारत देशामध्ये आदरणीय सोनियाजी गांधी, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या अध्यक्ष तसेच काँग्रेसच्या सर्वेसर्वा आदरणीय सोनियाजी गांधी यांच्यावरती कारण नसताना ईडीच्या माध्यमातून जो मानसिक छळ करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याचबरोबर काल राहुलजी गांधी हे या निमित्ताने धरणं आंदोलन करत असताना त्या ठिकाणी त्यांनाही कारण नसताना अटक करण्यात आलेली आहे. असा सत्तेचा गैरवापर करून ह्या सरकारने जेव्हापासून सत्तेवरती आलेले आहे 2014 सालापासून, तेव्हापासून हे सुडाचं राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहेत. कारण नसताना कुठल्याही गोष्टीचा हा
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.